हिंगोली जिल्ह्यातील आदिवासी विद्यार्थ्यांना 4 वर्षांपासून शिष्यवृत्ती मिळालेली नाही. मुख्याध्यापकांनीच या पैशांवर डल्ला मारल्याचा आरोप आता करण्यात येतोय. पाहूया.
ढोलक्याची वाडी नावाच्या गावातील ही जिल्हा परिषदेची शाळा. या शाळेत सध्या मोठ्या प्रमाणात विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. आदिवासी बहुल भागातील या शाळेत मोठ्या संख्येनं आदिवासी विद्यार्थी आहेत. या विद्यार्थ्यांच्या प्रोत्साहनासाठी राज्य सरकारनं सुवर्ण महोत्सवी शिष्यवृत्ती योजना सुरू केली. या शिष्यवृत्तीसाठी विद्यार्थ्यांकडून, त्यांच्या पालकांकडून शाळेतील मुख्याध्यापकांनी शिष्यवृत्तीचे अर्ज भरून घेतले. 4 वर्षांपासून ही शिष्यवृत्ती विद्यार्थ्यांच्या खात्यावर जमा न होता थेट मुख्याध्यापकांनीच उचलल्याचा आरोप केला आहे. तब्बल 6,38,000 रुपयांच्या शिष्यवृत्तीचा अपहार झाल्याची तक्रार सामाजिक कार्यकर्ते सतीश पाचपुते यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे.
2018पासून ते 23पर्यंत या 4 वर्षामध्ये 6,38,000 रुपये हे या विद्यार्थ्यांच्या खात्यावर वर्ग झाले नाहीत. याचं कारण असं आहे की संबंधित मुख्याध्यापकाने या पैसे या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या खात्यावर जमा केले नाहीत. वारंवार तक्रार करूनसुद्धा, पालकांनी वारंवार तक्रार करूनसुद्धा या ठिकाणी असणारे शिक्षण विभाग आणि जिल्हा परिषद या संदर्भात कुठल्याही प्रकारची कारवाई करताना या ठिकाणी दिसून येत नाही.
शिष्यवृत्तीसाठी जिल्हा परिषद शिक्षण विभाग आदिवासी विभागाकडे आवश्यक रकमेची मागणी करतो. ती रक्कम आदिवासी विभागाकडून जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाकडे दिली जाते. शिक्षण विभाग मागणी केलेल्या शाळांच्या बँक खात्यामध्ये ती रक्कम दिली जाते. पुढे ही रक्कम विद्यार्थ्यांच्या खात्यात जमा करणं अनिवार्य असताना देखील तसं झालं नाही.
हो ना सर, शिष्यवृत्तीसाठी बोलतो तर ते आलीच नाही म्हणतात वरून. आम्ही काय कोणा दुसऱ्याला जाऊन भेटलो नाही. आणि 4 वर्ष झालं का शिष्यवृत्ती एकाही वर्षी सर म्हणजे मुलीला दिली नाही, एका वर्गातल्या मुलीला दिली नाही. हो, फॉर्म भरून दिला सर. आम्ही वर्षाच्या वर्षाला येऊन शाळेवर फॉर्म भरून देतो शिष्यवृत्तीचा, पण शिष्यवृत्ती दिली नाही.
या वर्षाची भेटली की नाही?
नाही भेटली.
नाही, एक वर्षाची माझ्याकडे बाकी राहिलेली आहे. मी 2-3 दिवसामध्ये वाटप करणार आहे.
बरं. कधीपर्यंत शिष्यवृत्ती वाटप होणं अपेक्षित होतं वगैरे?
ऑगस्ट किंवा सप्टेंबर.
बरं. अद्याप वाटप नाही झाली काय?
नाही, तयार आहे माझ्याकडे रेकॉर्ड वगैरे. या 2 दिवसामध्ये मी हे करणार आहे. 2 दिवसामध्ये विद्यार्थ्याच्या खात्यावर वर्गीकरण करण्यात येणार आहे.
या शाळेत 4 वर्षांपासून आदिवासी विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीसाठी शिक्षण विभागाकडून दरवर्षी निधी वर्ग केला जातो, परंतु तो निधी शिष्यवृत्ती स्वरूपात विद्यार्थ्यांच्या खात्यामध्ये कधी जमाच झाला नाही. शाळेतील मुख्याध्यापकांनी ही रक्कम परस्पर उचलल्याचा आरोप गावकरी आणि काही सामाजिक कार्यकर्त्यांनी केला आहे.
आतापर्यंत आम्ही पंचायत समितीत गेलो होतो, पण ते सांगितलं साहेबांनी की तुमच्या शाळेत शिष्यवृत्ती आम्ही देऊन टाकली, म्हणजे 3-4 वर्षात तुम्हाला देऊन टाकली. पण सरांना विचारलं त्याच्यामध्ये आम्हाला भेटलीच नाही. जवळपास 6-7 लाख रुपये आमचे शिष्यवृत्ती घेतली, त्यांनी दिली नाही हेडमास्टरनं आम्हाला.
कागदपत्र दरवर्षी आणून देतो शाळेवर, तर यावर्षी बोलावले होते कागदपत्र, मी स्वतः आणून द्यासाठी आलतो. तर एक शिक्षक म्हणला मला, असंच शिक्षकाला म्हणलं दरवर्षी कागदपत्र आणून द्यालो, शिष्यवृत्ती का आतापर्यंत भेटली नाही. ते सर म्हणले की बापा तुम्हाला शिष्यवृत्ती फॉर्म यावर्षी भरायचा की नाही, आम्ही भरायलो, भरायचा की नाही या शब्दात बोलले होते.
याबाबत आम्ही जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाला विचारण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी या संदर्भात बोलण्यास स्पष्टपणे नकार दिला. आदिवासी विद्यार्थ्यांना त्यांच्या हक्काच्या पैशांपासून वंचित ठेवलं जातंय, तरी देखील शिक्षण विभाग मुख्याध्यापकाला पाठीशी का घालतोय असा सवाल या निमित्तानं उपस्थित होतोय. या शाळेप्रमाणे अनेक शाळांमध्ये अशाच पद्धतीनं आदिवासी विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीत अपहार झाल्याची दाट शक्यता वर्तवली जाते आहे.
जिल्ह्यातील अनेक शाळांमध्ये जे आहे ते अशीच परिस्थिती उद्भवू शकते, कारण अनेक मोठा घोटाळा झाल्याची शक्यता वर्तवते. नेमकं या मुख्याध्यापकाला शिक्षण विभाग पाठीशी नेमकं का घालते हा देखील प्रश्न उपस्थित करतो. त्यामुळे जिल्ह्यातील अनेक शाळांची चौकशी करणं आता गरजेचं निर्माण झालेलं आहे. कॅमेरामन राजेश सोबत गजानन वाणी, लोकशाही मराठी, हिंगोली.
लोकशाही मराठी ऐका, पहा, जागरूक रहा.